नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून कापसाच्या दरामध्ये पुन्हा एकदा जबरदस्त आणि झपाट्याने एकदा वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, याचे विशेष कारण म्हणजे यंदा जोरदार ते अतिजोरदार काही भावामध्ये कापसाची वाढ होण्याचे कारण म्हणजे खानदेशात कापसाला जबरदस्त फटका बसलेला आहे. खरीपामध्ये खानदेशात कापूस प्रमुख पीक असून जुलै आणि ऑगस्टमधील पावसाचा ताण आणि त्यानंतर अतिपावसाने पिकाची वाताहत हानी झालेली आहे आणि सध्या कापसाचे ओला असल्यामुळे व्यापाऱ्याकडून साडेपाच ते सहा हजार रुपये तर जास्तीत जास्त सहा हजार तीनशे प्रमाण क्विंटलप्रमाणे व्यापार स सध्या कापूस व्यापारी हे मागत आहेत. पण रोगराईमुळे उत्पादनामध्ये यंदा घट आलेली आहे. तसेच उत्पादनसुद्धा क कापसाचे कमी झालेले आहे. कारण खा खानदेश विभागामध्ये कापसाची सर्वाधिक लागवड केली जाते, पण राज्यात यंदाच्या तुलनेमध्ये रोगाचा प्रादुर्भाव जास्त झालेला, पाऊस यामुळे उत्पादनामध्ये खूपच घट झालेली असल्यामुळे यंदा कापसाला जबरदस्त भाव वाढण्याची शक्यता आहे. खानदेशात अतिपावसाने सुमारे पंचवीस ते तीस हजार हेक्टरवरील कापसाची सध्या हानी झालेली आहे. याचे पंचनामे जरी सुरूच असले पण अनेक भागामध्ये कापूस, काही भागामध्ये मराठवाड्यात सुद्धा कापूस लाल प- पिवळे पडलेले आहेत आणि यामुळे कोरडवाहू कापूस पिकात सुद्धा फु फुले, पाते, फळे याची गळ होत असल्यामुळे उत्पादनामध्ये पुन्हा घट होणार असल्यामुळे यंदा कापसाचा भाव जबरदस्त पुन्हा साडेआठ ते नऊ हजारापर्यंत नक्कीच जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत राहील अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, अशाच कापूसबद्दल माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.